नमस्ते मित्रांनो, मी डॉक्टर संदीप आसे. आज मी तुम्हाला ओळख करून देणार आहे दोन महत्त्वाच्या वनस्पती ज्या हाडांच्या आजारांवर वापरल्या जातात. त्यामध्ये पहिली आहे हाडजोड म्हणजे अस्थिशृंखला आणि दुसरी आहे हाडमोडी. तर अस्थिशृंखला ही हाडांना बळकटी देणारी, मजबूत करणारी आहे. संधानी गणातीचा वापर आहे, म्हणजे अस्थिला जोडण्याचं काम ही करते. कांडाला कांड ह्या स्वरूपात ही वनस्पती असते. ओके, तर दुसरी आहे हाडमोड. ही बांडगुळ स्वरूपात दुसऱ्या वनस्पतीवर येते, म्हणजे ही परजीवी वनस्पती आहे, परंतु ही अतिशय गुणकारी असते. भीमाशंकर किंवा त्र्यंबकेश्वरच्या जंगलामध्ये ही वनस्पती प्रामुख्याने आढळते. तर ह्या वनस्पतीच्या काड्यांनी जर स्नान केले तर तुमचा ज्वर कमी होतो. ज्वरामधून उत्पन्न होणारा सांध्यांचा विकार, हाडांचा विकार, हाडी ताप याने नाहीसा होतो. तर ह्या वनस्पतीचे 2-3 कांड्या आपण दुधामध्ये शिरपाक पद्धतीने आपण घेऊ शकतो. यामध्ये जर समजा दूध आणि पाणी मिक्स करून तुम्ही याचा काढा केला आणि तो पिलाच तर तुम्हाला होणारे सांध्यांचे त्रास आहे, जे विंचू चावल्याप्रमाणे वेदना होतात किंवा ठणका लागतो, तो पूर्णपणे कमी होतो. खूप गुणकारी अशी महत्त्वाची वनस्पती आहे.